चुरा चुरा कर माखन खाया, गौलन का नंद कुंवर कन्हैया. हे कृष्णा, तू काय करत होतास? तर गोकुळात असताना तू चोऱ्या करत होतास. चुरा चुरा कर माखन खाया, हे तुझ्या जीवनातील फार मोठं कमीपण आहे. विठ्ठल विठ्ठल. चुरा चुरा कर मागून नव्हे तर चोरून खात होतास. आणखी यापेक्षा कमीपणा कोणता आहे? चुरा चुरा कर माखन खाया. माखन म्हणजे लोणी. तर देवाला माखन फार आवडत होत. प्रत्येकाच्या आवडीच्या गोष्टी भिन्न भिन्न. तसं भगवंताच्या आवडीचं म्हणजे माखन. आणि मग तो माखन चोरून खायचा, म्हणून त्याचं नाव पडलं होतं माखन चोर. नाम मेरो प्यारो माखन चोर, नाम मेरो प्यारो माखन चोर, नाम मेरो प्यारो माखन चोर. भगवान म्हणतात मला बरेच नाव आहेत, पण या सगळ्या नावामध्ये माझ्या आवडीचं जे नाव आहे ते माखन चोर. मे नाम मेरो प्यारो माखन चोर, नाम मेरो प्यारो माखन चोर. भगवान माखन खात होते. तर एक प्रसंग असा, एकदा यशोदे मातेने बरेच काही पदार्थ केले खाण्यासाठी, हे भगवान कृष्णाने खावे, आणि आग्रह केला की हे सगळं तुझ्यासाठी केलं. पण भगवान म्हटले, हे माते, यातील मला काहीच आवडत नाही. मैया रे मोही माखन भावे, मैया रे मोही माखन भावे, मैया रे मोही माखन भावे, मैया रे मोही माखन भावे. जो मेवा जो मेवा पकवान कहत तू, माही नहीं रुचियावे, मैया रे मोही माखन भावे, मैया रे मोही माखन भावे. माझ्या आवडीचं फक्त माखनच आहे, दुसरं काही बोलायचंच नाही. द्यायचं असेल तर मला माखनच दे, मला माखन फार आवडतं, माखन फार आवडतं. म्हणून मा भगवान गोकुळात असताना माखन चोरून खात होते. विठ्ठल चुरा चुरा कर माखन खाया. कोणाचं खाल्लं? गौलन का नंद कुंवर कन्हैया. गोपिकांचं माखन खाल्लं. हे नंद कुंवरा कुमरा, नंद कुंवर कन्हैया. भगवान हे नंदाचे कुमार होते, नंदाचे पुत्र होते. नंद कोण? तर भगवंताचे वडील. पण त्या परिसरामध्ये व्रजभूमीमध्ये बरेच नंद होते. तेव्हा वृंदावन, गोकुळ, नंदगाम असे बरेच नावं त्या भूमीमध्ये येतात. तर असं म्हणतात ही भूमी भारतातील नव्हती, ती गोलोक धामातून तेवढ्यापुरती भूमी भगवंताने आपल्या शक्ती सामर्थ्याने खाली आणलेली आहे. कारण गोलोक धाम हे भगवान कृष्णाचं स्वतंत्र धाम आहे. तिथं सगळ्या गायीच गायी आहेत. तर ज्याला तिथं जन्म मिळेल तो मोठा भाग्यवान होईल. जन्म कोणाचा तिथं जाईल? जो अखंड गायची सेवा करेल त्याला तिथं जन्म मिळेल. कुठं? गोलोक धामामध्ये. विठ्ठला विठ्ठल. जेव्हा भगवंताचे वडील नंद होते तर त्या परिसरामध्ये बरेच नंद होते. ती संख्या अशी की नऊ नंद, नऊ उपनंद, सहा वृषभानू, दोन वृषभानू वर आणि एक नंदराज. पूर्वीच्या काळातील असे नाव होते. तर ज्यांच्याकडे जशा गायी असतील त्या त्याप्रमाणे ते ते पद किंवा त्या त्या पदव्या, ते ती संज्ञा त्यांना मिळत असत. ज्यांच्याकडे नऊ लाख गायी त्यांना म्हणत असत नंद. ज्यांच्याकडे पाच लाख गायी त्यांना म्हणत असत उपनंद. ज्यांच्याकडे दहा लाख गायी त्यांना म्हणत असत वृषभानू. ज्यांच्याकडे पन्नास लाख गायी त्यांना म्हणत असत वृषभानू वर. असे किती होते? दोन होते. आणि ज्यांच्याकडे एक कोट गायी त्यांना म्हणत असत नंदराज. विठ्ठला विठ्ठल.
कोणी म्हणतील एवढ्या गाईच कशा, हे काही खरं वाटत नाही, पटत नाही. पण पूर्वीच्या काळात गाईच फार, आताच्या काळात कोंबड्याच फार. किती कोंबड्या किती कोंबड्या गणित नाही त्याला रे आताच्या काळात. तसं पूर्वीच्या काळात किती गाई किती गाई गणित नाही, भयंकर फार गाई. आता अलीकडच्या काळात देखील भरपूर गाई होत्या. शक्यतो बऱ्याच माणसाकडे एक एक खंडी तरी गाई असायच्या. विठ्ठला विठ्ठल. एवढं मात्र खरं, पूर्वीच्या काळात गाईच फार असत, गाईलाच महत्व फार, बाकीच्याला महत्व एवढं नव्हतं, गाईला फार महत्व. आणि पूर्वीच्या काळातील खरं धन म्हणजे गाय. गोधन म्हटलं, गो म्हणजे गाय, धन म्हणजे संपत्ती. पूर्वीच्या काळातील खरी संपत्ती म्हणजे गायच आहे. आणि आता देखील ती आपली मायच आहे, ती काही कमी नाही. गाय म्हणजे गायच, जशी समजा आपली आई तशी समजा गाई, जशी समजा गाई तशी समजा आपली. या दोन्हीला फार मोठी किंमत आहे जगात, शास्त्रात, वेदात देखील यांना मान्यता आहे. विठ्ठला विठ्ठल. म्हणून गोठ्यामध्ये कोण असावं, घरामध्ये कोण असावं आणि शेतामध्ये कोण असावं, असं काही चिंतन आहे. घर में माई, गोठे में गाई, खेत में भाई, उसकी क्या कहना कमाई. ज्याच्या घरामध्ये आई कारभारीन आहे, ज्याच्या गोठ्यामध्ये पवित्र अशी गावरान गाय आहे, जर्शी नव्हे गावरान गाय आहे, आणि ज्याच्या शेतामध्ये राबणार आपला भाऊ आहे, त्याचं चांगलं होत असत. आता यांच्या उलट घ्या, घर में साला, गोठे में हेला, खेत में नाला, उसका कभी नहीं भला. अर्थ अगदी स्पष्ट आहे. म्हणून गोठ्यात गाय असावी, घरात माय असावी.
म्हणून गाईचं दूध सर्वश्रेष्ठ दूध आहे. या जगातील खरं अन्न म्हणजे दूधच म्हटलेलं आहे. ज्या वेळेला पाणी पित असताना, वनवासात असताना काही पाण्याचं स्तर याकरता नकुल गेला, त्याला प्रश्न केले यक्षाने, प्रश्नाचं उत्तर दे नाही तर मृत. कोणाला उत्तर देता आलं नाही. Sahadev fail, Nakul fail, Bhim fail, Arjun fail, सगळे मृत झाले, मेलेच. धर्मराज गेले. पण त्यांनी प्रश्न टाकला, बरेच प्रश्न आहेत. तर म्हणले जगातील, या भारत देशातील खरं अन्न कोणतं? धर्माने उत्तर दिलं गाईचं दूध. आनंद झाला, प्रसन्न मी तुझ्यावर, काय मागायचं माग. म्हटले काहीच नको, आमचे भाऊ जिवंत करा. विठ्ठला विठ्ठल. गाईचं दूध सर्वश्रेष्ठ. देवाच्या नैवेद्यासाठी गाईचं दूध चांगलं असतं. पण गावरान गाईचं पालन करा. नाही फार केलं तर, नाही फारच केलं तर कमीत कमी एक तरी गाय. कष्ट होईल तुम्हाला, पण तुमचं तप वाढेल, तुमचं पुण्य वाढेल, तुमचं कुळ उद्धारेल कष्ट घेतलं तर. विठ्ठला विठ्ठल. हो हो, जरशा गाईचं कष्ट घेतलं तर दूध मिळेल, पैसा मिळेल, पण घर उद्धारेल असं मात्र नाही. पण या गाईचं तुम्ही कष्ट घेतलं, परिपालन चांगलं केलं, वेळच्या वेळेला पाणी, वेळच्या वेळेला चारा पाणी वगैरे केलं तर त्याची सगळी जमा तपामध्ये होणार. तेव्हा गाय सर्वश्रेष्ठ आहे. अशा गाईचं परिपालन भगवान कृष्णाने केलं. मी नेहमी सांगतो, काही ठराविक पालन आहेत. गाईचं पालन, म्हशीचं पालन, कोंबड्याचं पालन, शेळीचं पालन, अमुक तमुक. तर यामध्ये आपण जर म्हशीचं पालन केलं तर तुम्हाला पापही नाही, तुम्हाला पुण्यही नाही. तुम्ही जर गाईचं पालन केलं, गावरान गाईचं, तर तुम्हाला केवळ शुद्ध पुण्यच मिळेल. आणि तुम्ही जर कोंबड्याचंच पालन केलं तर तुम्हाला केवळ पापच मिळेल. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तेव्हा जीवनामध्ये तप असणं, पुण्य असणं फार गरजेचं. बाकी असेल नसेल चालेल, पण माणसाकडे पुण्य असलंच पाहिजे आणि पाप नसलं पाहिजे, पुण्य असलं पाहिजे. पुण्याशिवाय सुख नाही, पापाशिवाय दुःख नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, पुण्याचं फळ आताच मिळतं हे सांगता येत नाही, पापाचं फळ आताच मिळतं हे सांगता येत नाही. ते देवाची लीला आहे, पण ती सोडत नाही. पाप कर्मही सोडत नाही आणि पुण्य कर्मही सोडत नाही. फक्त पुण्यकर्मामध्ये अहंकार नको. अहंकार गेला की सर्व फेल झालं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, नंद शब्द आला आणि म्हणून एवढा विस्तार हा झाला आहे. किंवा नंद हे भगवंताचे वडील होते. नंद कुंवर कन्हैया, पुन्हा कन्हैया शब्द आला. कन्हैया कोण? भगवान कृष्णच. त्याचंच हे नाव. जो कान्हा पाहतो त्याला कन्हैया म्हटलं. आवडीचं नाव कन्हैया. कोणाच्या आवडीचं? हा, गोकुळ असे लोकांच्या आवडीचं नाव कन्हैया आणि भगवान कृष्णाच्या आवडीचं नाव हा आताच झालं माखन चोर. आवडीचं नाव असल्यामुळे ती गवळण कोणत्या नावाचा उच्चार करते? हा हा, चुरा चुरा कर माखन खाया, गवलन का नंद कुंवर कन्हैया. विठ्ठला विठ्ठल. भगवान बोलतात मला फार नाव आहे, फारच नाव मला आहे. जसे विष्णू सहस्रामध्ये हजार नाव देवाचे दाखवले, याही पेक्षा नाव देवाचे भरपूर आहे. कोई कही अलग, कोई वेद को अच्युत, असे बरेच नाव घेण्यात आले. पण माझ्या आवडीचं नाव जर कोणतं असेल तर ते कन्हैया, म्हणजे गोकुळ अशी लोकांच्या आवडीचं नाव. विठ्ठला विठ्ठल.
विठाल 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 विठाल.
तर अशा प्रकारे भगवान गोकुळात असताना माखनाची चोरी केल्यामुळे हेच कमीपण त्या गवळणीने भगवंताला दाखवलेलं आहे. चोरा चोरा कर माखन खाया, चोरा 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 कर माखन खाया, चोरा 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 कर माखन खाया,
चोरा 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 कर माखन खाया, चोरा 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 कर माखन खाया,
चोरा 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 कर माखन खाया, चोरा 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 कर माखन खाया.
चोरा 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 कर माखन खाया, चोरा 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 कर माखन खाया.
गौलन का नंद कुंवर कन्हैया,
गवळण का नंद कुमार कन्हैया,
गौलन का नंद कुंवर कन्हैया,
गवळण का नंद कुमार कन्हैया,
आहे बड़ाई दिखावत
मोई आहे बडाई दिखावत मोई, बडाई.
बड़ाई दिखावत आहे।